युवा पिढीत वाचनाची आवड निर्माण करण्यासाठी शिराळ्याच्या धर्तीवर गावागावात वाचनालये निर्माण करा, असे प्रतिपादन पालकमंत्री ॲडव्होकेट यशोमती ठाकूर यांनी शिराळा येथे केले. समाज कल्याण विभागामार्फत शिराळा येथील मागासवर्गीय वस्तीमधील वाचनालयाचे उद्घाटन पालकमंत्री ॲडव्होकेट यशोमती ठाकूर यांच्या हस्ते करण्यात आले. स्पर्धा परीक्षांची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी या वाचनालयामध्ये सर्व विषयांची पुस्तके उपलब्ध करून देण्यात आली आहेत. गावातील युवक युवतींनी या संधीचा लाभ घ्यावा, असे आवाहनही पालकमंत्री यांनी केले आहे. जिल्हा परिषद सदस्या अलका देशमुख, प्रकाश साबळे, अमरावती पंचायत समितीच्या सभापती संगीता तायडे, उपसभापती रोशनी अळसपुरे, नांदुरा सरपंच सूर्यकांत बावणे, शिराळा सरपंच अंकिता तायडे तसेच गटविकास अधिकारी राजेंद्र देशमुख, उपविभागीय अधिकारी उदयसिंह राजपूत आदी यावेळी उपस्थित होते. ग्रामीण भागाचा सर्वांगीण विकास करण्यासाठी शासन कटिबद्ध आहे. ग्रामीण भागाच्या विकास कार्यात ग्रामस्थांचा पुढाकार महत्त्वपूर्ण असल्याचे पालकमंत्री ॲडव्होकेट यशोमती ठाकूर म्हणाले. ग्रामीण भागातील विविध विकास कामांचे भूमिपूजन ॲडव्होकेट ठाकूर यांच्या हस्ते करण्यात आले. अमरावती तालुक्यातील कठोरा बुद्रुक येथील गजानन टाउनशिपमध्ये आमदार निधीतून वॉर्ड क्रमांक एक मधील शिवमंदिर परिसरात सार्वजनिक बगीचात तारेच्या साखळी दुव्यांचे कुंपण बांधण्यासाठी दहा लक्ष रुपयांचा निधी पालकमंत्र्यांनी मंजूर केला आहे. या विकास कामाचे यावेळी भूमिपूजन करण्यात आले. जिल्हा परिषदेच्या बांधकाम विभागामार्फत नांदुरा बुद्रुक येथे आयुर्वेदिक दवाखान्याच्या नवीन इमारत बांधकामाचे भूमिपूजनही यावेळी करण्यात आले. या कामाचे अंदाजे किंमत साठ लाख रुपये एवढे आहे. तसेच मूलभूत सुविधा योजनेंतर्गत कठोरा बुद्रुक येथील बुरघाटे ते योगेंद्र गावंडे यांच्या घरापर्यंत कॉन्क्रीट रस्ता बांधकामासाठी चार लाख रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला असून या कामाचे भूमिपूजन यावेळी करण्यात आले. सावंगा येथील सावंगा अडगाव रस्ता सुधारणा व डांबरीकरण तसेच पुलाच्या कामासाठी पन्नास लाख रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला. तसेच चिचखेड, करंजगाव, धानोरा, कोकाटे, माहुले जहागीर तसेच नांदगाव पेठ येथील विकास कामांचे भूमिपूजन व लोकार्पण यावेळी करण्यात आले. शिराळा ग्रामपंचायत समाज मंदिराच्या कामाचे भूमिपूजन देखील पालकमंत्र्यांनी केले. कार्यक्रमाच्या प्रारंभी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्यास ॲडव्होकेट ठाकूर यांनी पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. शिराळा ग्रामपंचायत येथे ग्रामस्थांना पालकमंत्र्यांच्या हस्ते नमुना आठ चे वितरण करण्यात आले. यावेळी एकूण एकोणसत्तर ग्रामस्थांना पट्टे वाटप करण्यात आले. यावेळी ॲडव्होकेट ठाकूर यांनी ग्रामस्थांशी चर्चा करून त्यांच्या समस्या जाणून घेतल्या आणि त्यांचे निराकरण करण्यासाठी संबंधितांना सूचना दिल्या. Vidarbha news bureau, Amravati.